मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे.
मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे.
मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे.
मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत स्वतःला अधिक आरोग्यसंपन्न, सुदृढ आणि ऊर्जावान बनताना सहज अनुभवत आहे. जसं माझं शरीर सुंदर समतोल साधत चाललं आहे, तसंच माझं मनही ताजेतवानेपणाने आनंदाचा अनुभव घेत आहे आणि आरोग्याच्या या अमूल्य वरदानासाठी मी मनापासून आभारी आहे.